आज अचलपूर नगरपालिकामध्ये शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या शिवसेनेचे आज नामांकन दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत शिंदे गट शिवसेना जिल्हा प्रमुख गटेल साहेब आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्यांच्या मातोश्री आज इथं नगराध्यक्ष पदाचा नामांकन दाखल करणाऱ्या आर्थिक प्रदर्शन मोठ्या संख्येने आणि आहे. आपण त्याच्याशी संवाद आहे. दादा, अनेकदा बघतो आपण कट्टरवादी चेहरा म्हणून समोर अनेक आंदोलन आपण केलेले आहेत आणि सामाजिक कार्य केलेले आहेत. आपण मातोश्रीला नगराध्यक्ष पदासाठी दाखल करण्यासाठी इथं आलेले आहेत. आपल्याला विजन या
पहा, आता मी नवीन काही सांगण्याची नाही आहे तुम्हाला, नागरिकांना देखील. संपूर्ण शहर आज एवढं शहर आहे, नऊ दर्जाची नगर परिषद, परंतु सोयी सुखसुविधा पाहिल्या तर त्या दर्जाच्याही नाही आहे. आज पाण्याची समस्या ही रोजच आहे शहरात. शिक्षण कोलमडलेली आहे, आरोग्याची सुविधा नाही आहे, धंद्याचा प्रश्न आहे. एका दरवर्षी काढतोय कचरा कचरा त्या पद्धतीने संकलित केला जातो. प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. राज्य माहिती आयोगाने त्याच्यावर चौकशी नेमली कचऱ्याच्या विषयावर. म्हणजे अशा विविध समस्या आहेत आणि सर्व मोठी गोष्ट आहे, या नगर परिषदेत भ्रष्टाचार नागरिकांनी गिळून टाकलेलं आहे अक्षरशः. त्यासाठी आपण या नगर परिषदेतून भ्रष्टाचार करण्यासाठी करणार आहोत. ते ज्या मूलभूत गरजा सुविधा सुविधा आहेत त्याकडे प्रामुख्याने लक्ष.
आता दो बाळासाहेब आणि गट शिवसेना निवडणूक समोर शिंदे गट आपल्या दाखल करण्यासाठी आणि आपण बघतो आहोत शिंदे गट शिवसेना साहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी म्हणून आपण पाहत आहे. श्री आज नगराध्यक्ष पदासाठी नामांकन अर्ज दाखल करणार आहे. आपण काय सांगणार, या निवडणूक उभे आहात?
श्रीराम. आमचा मुद्दा असा आहे, विकासासाठी शहराचे करणार, आमच्या जे बी होणार झाली ग्राउंड आपलं लाईटीचे पाहिजे, परत चांगला शंभर बेडचा म्हणजे लोकांचे आरोग्यासाठी नाही आणि शाळांचे व्हायला पाहिजे आणि तसे तर काम भरपूर आहे.
जनतेने आम्हाला दिली आम्ही निवडून आलो तर आमचे काम विकासाचे शहरासाठी राहणार.
हे होते आपल्यासोबत ताई गडरेल आणि आज नामांकन अर्ज दाखल करणार आहे. परंतु अचलपूर नगरपालिकामध्ये आपल्याला प्रथम पाहायला मिळालं की शिंदे गट आणि उद्धव ठाकरे आमने सामने येणार आणि यामध्ये अनेक ग्रामस्थ आहे, या ग्रामस्थामध्ये थोडासा डोके आणि ठाकरे शिवसेना हे निवडणुकीला अचलपूर पालिकामध्ये जातात.
आपल्यासोबत शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख आपल्यासोबत दिलेले आहेत विलास सोळंके आणि त्यांची पत्नी पल्लवी विलास सोळंके ह्या नगरपालिका नगरपालिकामध्ये नगरसेवकासाठी उभे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय विलास भाऊ, आपण आता तुम्ही शिंदे गटामध्ये सामील झालेले आहात आणि आपण या प्र- पाचव्या नंबरच्या प्रभागामधून आठ नंबरच्या प्रभागामधून नामांकन अर्ज दाखल केलेला आहे.
आठ आठ
काय आपण या विकासासंदर्भात काय बोलणार आहे, आपण काय आपल्याला ध्येय राहणार?
माननीय शिंदेसाहेब यांनी आमच्या शिंदेसाहेब आणि अडसूळ साहेब यांनी जो आमच्यावर विश्वास करून जे आम्हाला उमेदवारी दिली त्याबद्दल त्यांचे खूप आभार. आणि या उमेदवारीचं आम्ही सोनं करून दाखवू. प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत, कुठे नालीची, कुठे रस्त्याची, कुठे अंगणवाडी नाही, महिलांना फार संघर्षाचा सामना करावा लागतो. त्या महिलांच्या संघर्षासाठी मी माझी धर्मपत्नी पल्लवी विकास सोळंके हिला उमेद उमेदवारीमध्ये उभं केलेलं आहे आणि ती जनतेच्या काम कामासाठी कुठेही पुढे पडणार नाही, ही मी माझ्या प्रभागाच्या वतीनं आणि गवाही देतो.
आपण बघतो की विलास सोळंके हे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते होते आणि त्यांनी शहरामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचा अग्रेसर राहतो आणि त्यांच्या पत्नीला आज आठ नंबरच्या प्रभागा प्रभागामधून उमेदवारी अर्ज मिळालेला आहे शिंदे गटाकडून. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय काय आपण या निवडणुकीला समोर जात आहे, निवडून आल्यावर आपण विकासाचं ध्येय आपल्याला काय राहणार आहे?
शिंदे साहेबांनी आम्हाला जे उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि ते जे कामं अपूर्ण आहे गावात, शहरामध्ये, ते पूर्ण होतील उमेदवारी आल्यानंतर.
नगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम, अचलपूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आणि नामांकनाचा आखरी दिवस. आपल्यासोबत शिंदे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रितेश अवघड आपल्यासोबत जुळलेले आहेत. त्यांची सुद्धा आज इथं नामा म्हणजे नामांकन अर्ज दाखल करणार आहे. गडरेल यांच्यावाली मातोश्री यांच्या नावाने आज ते नामांकन नगराध्यक्ष पदासाठी दाखल करणार आहे. त्यांच्यासोबत कार्यकर्ते आलेले आहेत नामांकन दाखल करण्यासाठी. आपल्यासोबत प्रितेश अवघड आहेत. काय सांगा, शिंदे गटाची उमेदवारी आपल्या अचलपूर या शहरामध्ये दाखल होत?
एकदम चित्र स्पष्ट आहे. या ठिकाणी या अगोदर शिवसेनेचा धनुष्यबाण या नगरपालिकेवर होता आणि सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद या ठिकाणी पहिलेच लागलेला आहे. या ठिकाणी त्यांचा झेंडा या ठिकाणी होता. हा झेंडा पुन्हा या ठिकाणी डौलाने फडकावावा यासाठी हे सर्व एकंदरीत मा अमरा आपला अचलपूर आणि परतवाडा नगरीतले सर्व शिवसैनिक हे अथक प्रयत्न करतील आणि या ठिकाणी पुन्हा शिवसेनेचा भगवा या नगरपालिकेवर लागेल ही आम्हाला लोकांकडून आशा आहे, अपेक्षा आहे आणि ठाम विश्वास आहे.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.